भुजबळ सरकारमध्ये राहून वाद लावतायत असा हल्लाबोल मराठा आरक्षक मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर केलाय. जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये ते पत्रकारांशी बोलत होते. भुजबळ जातीय दंगली घडवणारा आहे, त्यानं आज बीडमध्ये भयावह वातावरण देखील तयार केलंय असं देखील जरांगे पाटलांनी म्हटलंय. भुजबळ जेलमधून जामिनावर बाहेर आलाय असं म्हणत गृह मंत्रालयानं तात्काळ त्याची जामीन रद्द करावी अशी मागणी देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळी केली आहे. आणि या सगळ्या दरम्यान भुजबळांची अक्कलदाड पडली आहे. तो त्याच्या चक्रव्यूहात बाकीच्या ओबीसी नेत्यांना घेऊन त्यांचा पण देव्हारा करत आहेत अशी टीका देखील मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. त्यासोबतच भुजबळ सरकारला लागलेली साडेसाती असून खूप मोठा शनी आहे आणि असा निशाणा देखील जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळांवर साधलाय. आता जरांगे पाटील आणखी नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
याच्याच मागे काय ओबीसी जातीचा नेता आहे राव. तुम्ही ओबीसीचा अर्थ समजून घ्या. ती आमची, मी काय बोलतो मी फक्त स्पष्ट बोला ना, तिथं आमची घोंगडी बैठक झालेली, तिथं घोंगडी बैठक झालेली आमची. ओबीसीचा नेताच नाही तो. त्या घोंगडी बैठकीच्या तिथंच ग्राउंडवर झालेली, छत्रपती संभाजीराजे यांच्या त्या ग्राउंडवरती आमची घोंगडी बैठक झालेली. त्याच्यामुळं फडणवीस साहेब आता त्याला किती गिणणार आहेत आणि काय करणार आहेत, कारण ह्यो सरकारमध्ये राहून ह्यो प्युअर वाद लावतोय, प्युअर वाद लावतोय. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात लोकसभेलाच आलं, मराठ्यांशिवाय या राज्यात परिवर्तन सत्ता येऊ शकत नाही. फडणवीस साहेबांपुढं आता एकच प्रश्न आहे. फडणवीस साहेब, या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला, तो सरकारमध्ये तो जाती दंगली घडविणारे, बीडमध्ये त्यांनी दहशत आणि भयावह वातावरण तयार केलंय. आज त्यांनी काही नेते हाताखाली धरले, त्यांचे भाषण बघा, ते पूर्ण भयानक भय निर्माण होईल अशी परिस्थिती त्यांनी निर्माण केली. गृह मंत्रालयानं तो जामीनवर आलेला आहे, त्याची जामीन रद्द करावी, नसता राज्यात अराजकता माजवील, तो रक्तपात घडून आणील. गृह मंत्रालयाने हे लक्षात ठेवा, त्याची जामीन रद्द करा, त्याच्याशिवाय ह्यो थांबणार नाही. त्याची जामीन गृह मंत्रालयाने दखल घेऊन तातडीनं रद्द केली पाहिजे, नसता ते टाबरं टुबरं गोळा करून राज्यातलं वातावरण दूषित करील. आम्ही सुद्धा आमच्यावर जे वातावरण तयार केले, ती आता जी भीती दहशत निर्माण केली बीड जिल्ह्यावरती, ती सुद्धा आता आम्हाला तुडून काढावं लागणार, ती झटकून लावावं लागणार. आमच्यात सुद्धा प्रचंड बळ आणि ऊर्जा आहे, आम्ही दाखवू ताकद.